या राज्याला, या देशाला एक नवा विचार देऊन सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांना एका उंचीवर नेऊन पोहोचवणारे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृती दिन आहे. त्यामुळं सर्वप्रथम मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, आता निवडणुकी अंतिम टप्प्यात आलेली आहे. या निवडणुकीच्या उद्या प्रचार संपणार आहे आणि 3 दिवसानंतर आपण या निवडणुकीच्या मतदानाला सामोरे जाणार आहोत. या धाराशिव आणि कळंब या विधानसभा मतदारसंघामध्ये गेली 5 वर्ष या आमदार महोदयांनी फक्त टक्केवारीचं काम केलंय. अत्यंत दयनीय अशी अवस्था या धाराशिव शहरातील रस्त्याची झाली आणि ती धाराशिव शहरातील रस्त्याची अवस्था होण्याचं कारण म्हणजे यांना भुयारी गटारच्या कामातून जास्तीत जास्त टक्केवारी मिळवण्यासाठी या धाराशिव शहरातील रस्ते पाऊस आला तर चिखल आणि हवा सुटली तर धुरळा अशी अत्यंत वाईट अवस्था या धाराशिव शहरातील या खासदार, आमदार, या नेते मंडळींनी स्वतःच्या स्वार्थासाठी केली. खरं बघितलं तर आपलं धाराशिव हे जिल्ह्याचं शहर आहे. हे एक आदर्श शहर पाहिजे, स्वच्छ आणि सुंदर शहर पाहिजे. परंतु या पाठीमागच्या राज्यकर्त्यांनी या शहराची अवस्था अत्यंत बकाल केलेली आहे. या राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या शहराच्या रस्त्याची झालेली अवस्था त्यांच्या कानावर गेल्यावर जवळपास 130 कोटी रुपयाचा निधी या धाराशिव शहरातील रस्त्यासाठी मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर जिल्हा नियोजन समितीच्या निधीमधून जवळपास 80 ते 90 कोटी रुपये या धाराशिव शहरातील रस्त्यासाठी मंजूर झाले. त्यातली काही कामं चालू आहेत.
आणि म्हणून मी तुम्हाला एकच विश्वास देणार आहे की आगामी कालावधीमध्ये 20 तारखेला आपण मला मतदान केल्यानंतर 23च्या निकालानंतर आपला आमदार झाल्यानंतर या धाराशिव शहराला एक स्वच्छ, सुंदर आणि उद्यानयुक्त शहर नक्कीच बनवून आपल्या शहराची ओळख या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्यानाचं शहर म्हणून केल्याशिवाय थांबणार नाही. या शहराची दुसरी सगळ्यात मोठी अडचण आहे की आपल्या शहराला दैनंदिन पाणी पुरवठा व्हावा म्हणून कोट्यावधी रुपये खर्च करून उजनीमधून पाणी पुरवठ्याची योजना धाराशिवसाठी झाली, परंतु योग्य नियोजन नसल्यामुळं 8-8 दिवस या शहराला पाणी मिळत नाही. हे सुद्धा कुठंतरी थांबलं पाहिजे. दररोज आपल्याला पाण्याचा पुरवठा झाला पाहिजे. या गोष्टीसाठी आगामी भविष्य काळामध्ये तुमचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी नक्कीच प्रयत्न करील. या धाराशिव शहराची बाजारपेठ वाढली पाहिजे, यासाठी सुद्धा आपण भविष्यात प्रयत्न करू. आपलं धाराशिव शहर हे प्रगत शहर झालं पाहिजे. लवकरच या धाराशिव शहराच्या जवळच कौडगावमध्ये जवळपास 10,000 रोजगार निर्मिती होणारा टेक्निकल टेक्सटाईल पार्कचा प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर नक्कीच आपल्या शहराची बाजारपेठ वाढेल, आपल्या शहराची आर्थिक उलाढाल वाढेल आणि त्यामुळं आपलं शहर हे विकसित शहर करण्यासाठी आपण भविष्यामध्ये प्रयत्न करू. त्याचबरोबर आपल्याला एक विनंती करणार आहे, समोरचा उमेदवार हा प्रस्थापित कुटुंबातील असून मी अत्यंत सर्वसामान्य आणि शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. त्यामुळं तुम्हाला विनंती करतो की तुमच्याच कुटुंबातील एक घटक म्हणून एवढे 3 दिवस आपण माझ्यासाठी मेहनत घ्या. घरोघरी जाऊन राज्य शासनाच्या वेगवेगळ्या योजना समजावून सांगा. आणि खरंच या ठिकाणी अभिमानानं सांगावंसं वाटतं की गेल्या 50 वर्षामध्ये जेवढ्या योजना मागून आपल्याला मिळाल्या नसतील तेवढ्या योजना 2.25 ते 2.5 वर्षामध्ये देण्याचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वातील सरकारनं दिलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी योजना असेल, महिलांना 3 गॅस सिलेंडर वर्षाकाठी मोफत देण्याची योजना असेल, आपल्या घरामध्ये मुलगी जन्मल्यानंतर माझी कन्या भाग्यश्री ही योजना असेल, ती मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत विविध टप्प्यामध्ये तिच्या खात्यावर 1 लाख रुपये देण्याची योजना असेल, मुलींना मोफत शिक्षण, पदव्युत्तर शिक्षण सुद्धा मुलींना संपूर्णपणे मोफत देण्याची योजना असेल, शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याची योजना असेल, शेतकऱ्यांना वर्षाला केंद्र सरकार 6,000 रुपये देतं, ते 6,000 वाढवून आपल्या राज्य सरकारने आपला स्वतःचा हिस्सा 6,000 असे 12,000 असेल, आता ते 12,000चे 15,000 करण्याची घोषणा आपल्या मुख्यमंत्र्यांनी केली. त्याचबरोबर लाडकी बहीणचे 1,500 रुपये प्रति महिन्याच्या ऐवजी 2,100 रुपये प्रति महिना, या अशा ज्या योजना आहेत ह्या योजना जर अविरत चालू ठेवायच्या असतील तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हे महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे. हे आपण आपल्या उद्या परवा 2-3 दिवस घराघरात जाऊन सांगून प्रत्येक मतदारांना समजावून सांगा की या राज्याच्या प्रगतीसाठी पुन्हा एकदा महायुतीचं शासन येण्याची गरज आहे आणि आपल्या जिल्ह्याच्या आणि मतदारसंघाच्या प्रगतीसाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपल्या हक्काचा तुमच्या आमच्यातला सर्वसामान्य घरातला आमदार निवडून द्यायचा आहे आणि त्यामुळं आपण सर्वजण माझ्या पाठीशी खंबीर उभे राहा एवढीच या प्रसंगी विनंती करतो. कार्यक्रम येताना वाढत गेले त्यामुळं मला येण्यासाठी इथं उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून आपण सर्वांनी उद्याच्या 20 तारखेला मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावेत. माझे निवडणूक चिन्ह धनुष्यबाण आहे आणि ते आपल्या वोटिंग मशीनवर पहिल्याच नंबरवर आहे आणि ज्या वेळेस या मतदारसंघाची मतमोजणी होईल त्यावेळेस या धाराशिव शहरामधून सुद्धा आपण मला 1 नंबरची मतं द्यावीत एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.
या ठिकाणी या भागातील सर्व आपले पदाधिकारी कार्यकर्त्यांचे सत्कार देखील होणार आहे. मी सगळं विलास भैया सगळं मित्र परिवारांना विनंती करतो आपण सगळ्यांनी या ठिकाणी मंचावर येऊन उमेदवारांचा सत्कार करावा.
आलो आलो आलो. थोडं असं गोल करा, गोल करा. हार पाठीमागं आहे, हार पाठीमागं आहे. हार तोडा दे. असं गोल वा, गोल गोल.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. मी शिवसेना वॉर मुंबईवरून या ठिकाणी आलेलो आहे. माझं नाव शिवा हजारे आहे. तुम्हाला फक्त फक्त मी एक सूचना सांगणार आहे. पक्षाकडून या ठिकाणी आपला विधानसभेचं एक व्हॉट्सअप कोर ग्रुप आपण बनवलेला आहे. त्यासाठी मी नंबर सांगतो, सगळ्यांनी नोट करून घ्या. 9867794083. परत एकदा सांगतो, 9867794083. हे नंबर सेव्ह करून घ्या आणि व्हॉट्सअपवर हा जय महाराष्ट्र म्हणून मेसेज करा आणि तुम्हाला त्या ग्रुपचं लिंक येईल, त्या ग्रुपवर तुम्ही जॉईन व्हा आणि जे काही.